नमस्कार. ज्योती विठ्ठल आचार्य प्रभाग क्रमांक सहा अ मधून काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवित आहे. तरी मतदान बांधवांनी पंजा या निशाणी समोरील बटन दाबून आम्हाला विजयी करावे ही नम्र विनंती.
माझी पत्नी सो ज्योती विठ्ठल आचार्य प्रभाग क्रमांक सहा अ मधून उमेदवारी मागितली आहे. तसेच उमाकांत घोंगडे साहेब ब मधून, राजबहादूर कोतावार साहेब अध्यक्षासाठी.
आपण कोण्या मुद्द्यावर निवड निवडणूक लढत आहे?
माझ्या प्रभागातली जे नाली नालीतून पाईप आहे, रस्त्याची दुर्घटना आहे. आज पंधरा वीस वर्षाखाली रस्ता झालेला आहे, पूर्ण खोदकाम करून ठेवलेला आहे. मला जेव्हा निवडून येईल मी पहिलं या रस्त्याचं काम आहे, नालीचं काम आणि पाण्याचा प्रश्न पहिलं मिटवेल.
दुसरी गोष्ट अशी आहे, मागील काळात आपण अनेक वर्षापासून भाजप पक्षामध्ये सक्रियपणे तळागाळात काम करत होतात. एकंदरीत आपल्याला डावलण्यात आलेलं आहे, त्याचं कारण काय आहे?
माझं काम अठरा वर्ष मी काम केलेलं आहे साहेबासोबत. एक साहेबानं माझ्यावर एक अन्याय केलेला आहे. मी जेव्हा तिकीट मागायला जात होतो, साहेबांना मला पाच मिनिट सुद्धा असं बोलायची संधी दिली नाही. मी इथून जाऊ नांदेडला साहेबाला भेटण्यासाठी चिठ्ठी लिहून द्यावं, चार चार तास आम्ही बसून आलेलो आहे. गाड्या तीन दिवस कंटिन्यू मी गेलेलो आहे, तरी मला तिकीट भेटलं नाही. त्याच्यामुळं मला एक निर्णय घ्यावा लागला. मी मायबाप जनतेच्या सगळ्या वार्डामध्ये सर्व भेट देऊन मी एक असा निर्णय घेतला काँग्रेस पक्षामध्ये जाण्यासाठी.
एकंदरीत आपण पाहत होता की आजपर्यंत भाजपाचं या ठिकाणी पक्ष कार्यालय नसताना देखील आपण स्वतः पक्ष कार्यालय खोललेलं होतं, त्याच्या उद्घाटन देखील आपण या आमदाराच्या हस्ते करण्यात आलं होतं. एवढं चांगलं कार्य असताना देखील आपल्याला डावललेलं आहे.
माझ्या प्रभागातील नागरिकांची इच्छा होती आपल्याला तिकीट का दिलं नाही, त्याला विचारूनच मी इकडे काँग्रेस प्रवेश केलेला आहे. आणि माझं काम मी अठरा वर्ष जे साहेबांना मला जे आदेश दिले होते अठरा वर्षाखाली कोणते पण काम राहो, मी पुरे शंभर टक्के काम केलेलं आहे. मला नंतर माझ्या प्रभागातल्या लोकांनीच मला सांगितलं, तू विठ्ठल तू निर्णय घे काही ना काही. त्यांना सांगितल्यामुळे मला निर्णय घ्यावा लागला आहे काँग्रेसमध्ये जाण्यासाठी.
काय शेवटी आव्हान काय करणार आहात आपण?
काँग्रेस पक्षाच्या जे पंजा हा निशाणीवर मतदान करून तिन्हीच्या तिन्ही बटन दाबून विजयी करा.
उद्या होणाऱ्या मुदखेड नगर परिषदेच्या निवडणुकी संदर्भामध्ये मुदखेड या प्रभाग क्रमांक सहा मध्ये आम्ही सकाळपासून आज प्रचार रॅली काढलेली आहे आणि जनतेचा आम्हाला इतका उत्कृष्ट प्रतिसाद आहे की नगराध्यक्ष पदासाठी आमच्या काकू सौ शिलाताई राजबहादूर कोत्तावार, त्याच्यानंतर नगरसेवकाचे उमेदवार ज्योती विठ्ठल आचार्य आणि उमाकांत काका घोंगडे हे या प्रभाग क्रमांक सहा मध्ये दोन उमेदवार असून मुदखेड शहरामध्ये पूर्ण काँग्रेसमय वातावरण आहे. येणारी नगर परिषद निवडणूक दोन तारखेला मतदान असून मुदखेडच्या जनतेचा पूर्ण विश्वास आहे. आजपर्यंत मुदखेडची जनता काँग्रेस पक्षासोबत होती. येणारा निकाल सुद्धा काँग्रेस पक्षाकडून लागेल आणि पूर्ण लोकांचा आशीर्वाद आमच्यासोबत आहे. त्या ताकदीवर आम्ही लोकांवर विश्वास ठेवून काँग्रेस पक्षाकडून आम्ही पक्षाकडे उमेदवारी मागितली होती. लोकसभेचे आमचे सन्माननीय खासदार श्री रवींद्र वसंतराव चव्हाण साहेबांनी आमच्यावर जो विश्वास टाकला त्याबद्दल मी साहेबांचे आभार मानतो. साहेबांच्या विश्वासाला आम्ही कुठेही तडा जाऊ देणार नाही. मुदखेडच्या जनतेचा सुद्धा विश्वास आमच्या सोबत राहील, त्यांच्याही विश्वासाला कुठे तडा जाऊ देणार नाही. पूर्ण प्रामाणिकपणे काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे मुदखेडची जनता आहे. आम्ही सुद्धा प्रामाणिकपणे जनतेची सेवा करणार आहोत. आणि एवढंच या ठिकाणी सांगतो, उद्या येणाऱ्या दोन तारखेला सर्व जनतेने काँग्रेस पक्षाच्या वीस उमेदवार, एक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, त्यांच्या पाठीशी पूर्णपणे भक्कमपणे उभे राहावे आणि सर्व उमेदवाराला आणि नगराध्यक्ष पदाला निवडून द्यावे. या ठिकाणी ही नम्र विनंती मी एक छोटूसा काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता या नात्याने करतो.